तर नमस्कार मित्रांनो, आज आपण विषय घेऊन आलो आहे exit poll किती खरे आणि किती खोटे. खरंच का exit poll खरे असतात का? म्हणजे कारण 2004ला पण exit poll पूर्णपणे सपशेल खोटे निघले होते. तर त्यानुसार
किसी को ये पता नहीं लगना चाहिए कि ये हमारे बाबा है। दीदी, बाबा जिंदा है, हमारे बाबा जिंदा है। और मैं उन्हें एक बेटी की नजर से देख भी नहीं सकती। खुशी की बात ये है ना कि बाबा आंखों के सामने है, बाबा घर नहीं है।
और अब हम तीनों मिलकर उस पांचवें असुर को ढूंढेंगे और उसका सर्वनाश करेंगे।
मैं उसे पाताल से भी ढूंढ के ले आऊंगी। शिव जी की कसम है मुझे दीदी, मैं उस असुर को उसके अंजाम तक पहुंचा के रहूंगी।
welcome मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. तर आजचा विषय होता exit poll किती खरे आणि किती खोटे. तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये सांगा प्लीज.
मुझे दुनिया की सबसे बड़ी दौलत मिली है, उसके लिए मैं अपोलोजाइज नहीं
कोणाकोणाला वाटते exit poll अचूक असते आणि कोणाला वाटते exit poll खरं नाही?
नहीं से पांचवा छुप जाऊंगा।
नहीं छुपेगा। आप रहने दीजिए, मैं कर लूंगी।
ओके, चला, आहेत का कोणी ऑनलाईन? Exit poll, exit poll, उद्या एक्झिट पोलचा रिझल्ट येणार आहे.
आराम से।
पण नेमका ॲक्च्युली exit poll म्हणजे काय? आत्तापर्यंत तर कोणाला भेटले नाही एक्झिट पोलवाले. माझ्या पण नजरेत कोणी पडलं नाही की नेमकं exit poll म्हणजे कोण, असं कोण सर्वे करतं एक्झिट पोलचा? एक्झिट पोलचा सर्वे कोण करते, कोणाला माहीत आहे का? कोणाला भेटले का आत्तापर्यंत एक्झिट पोलवाले? मला तर आत्तापर्यंत एकदा पण नाही भेटले. जर कोणाला भेटले असते, आहे का तुमचं welcome. कोणाला भेटले का एक्झिट पोलवाले? नेमकं exit poll कोणत्या बेसवर करतात
उससे प्यार करता हूँ।
ओके, कार्तिक कदम भाऊ, आपलं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. कार्तिक कदम भाऊ, कार्तिक कदम भाऊ, तुम्हाला भेटले का कोणी एक्झिट पोलवाले आत्तापर्यंत?
कर सकती कि आपके भाई से शादी कर सकती
की तुमच्याकडून तुमचा पोल घेतला का?
तो आपसे क्यों नहीं?
की तुम्ही तुमच्या मनात काय आहे? की तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येईल असं? आहेत का कोणी? आपल्याकडे भरपूर मित्र आहेत, पण सध्या कोणीच कमेंट करत नाही.
अब सो जाओ।
चला पटापट पटापट कमेंट करा ना प्लीज. तसं तर आपण उद्या लाईव्ह येणार आहोत, कारण कोणत्या याला किती जागा आल्यात हे नक्कीच आपण उद्या लाईव्ह करणार आहोत. पण आज फक्त एक एक्झिट पोलचा नेमकं अर्थ काय आणि एक्झिट पोल किती खरं आणि किती खोटे यावर आपण एक चर्चा करत आहोत.
क्या क्या कर रहे हो? ये क्या बना रखा अपना दिमाग तो ठीक है ना आपका?
प्लीज कमेंट करा लवकर. हां भाऊ, तुमचं नाव घेतलेलं, लवकर या प्लीज.
सब ठीक है और सब ठीक
ऑनलाईन आहेत का कोणी?
यहाँ मेरा कोई कुछ नहीं बता सकता। क्यों? ये मैं तुम्हें नहीं बता सकता। तुम्हें याद है तुम्हारे अंकल ललित खजुराहो में क्या हुआ था?
दुसरे कोणीच नाहीत बघणारे आपले मित्र.
पूरे देश के खिलाफ गद्दारी कर
सगळेजण बातम्यांमध्ये बिझी आहेत. हो तुकाराम भाऊ, बरोबर आहे. सगळेजण फक्त ते बातम्या, exit poll म्हणजे नेमकं काय, आपण हाच प्रश्न विचारतोय आपल्या मित्रांना, आपल्या जे यूट्यूब आपली फॅमिली आहे त्यांना,
एक साथ नहीं कर रहे हो ना पहुंचना था
की एक्झिट पोल नेमकं घेतले कोणी आणि आपल्या दारापर्यंत कोण कोण आले एक्झिट पोलवाले.
ऐसे लोग हैं जिनकी वजह से मुझे ये सब करना पड़ा।
गणपती काय करतो? गणपती बाप्पा आम्ही काय करत नाही, आम्ही बसलोच लाईव्ह मध्ये एक्झिट पोलची चर्चा करतोय. एक्झिट पोल तुमच्याकडे आले होते का? एक्झिट पोलवाले जे कोणी न्यूज चॅनलवाले आहेत, जे कोणी एक्झिट पोल घेतात, की एक्झिट पोल म्हणजे कोणत्या बेसवर एक्झिट पोल खरं आहे की किंवा खोटे आहे? त्यामुळे आपला विषय होता एक्झिट पोल खरं किंवा खोटे. तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये सांगा, की कोण कोणाला म्हणजे कोणाकोणाकडे एक्झिट पोलवाले आले होते. तुकाराम दादा तुमच्याकडे आले होते का एक्झिट पोलवाले? कार्तिक दादा तुमच्याकडे पण आले होते का सांगा?
ये पुराना मेरा तो सबसे पहले उन दोनों लड़कों का पता लगाने की कोशिश की।
कुठे बा? कोण? हा हो,
मुझे पता चला कि उसमें से एक को जलकर मर गया था और एक जलकर मर
हे बघा आमचं एक्झिट पोल.
हाय. <laughs> हे आमचा exit poll आहे. अशी चर्चा करतोय बरं, काही हे नाही असं म्हणजे असं कोणाला वाटू नये की कोणाच्या विरोधात आहे. आपण कोणाच्या विरोधात नाही, फक्त एक अंदाज म्हणून. आता प्रत्येकजण न्यूज चॅनलवाले पण असं करतात की नेमकं अंदाज काय तुमचा, की तुमच्या मनात म्हणजे नेमकी जनतेच्या मनात काय प्रश्न येतात.
उस बारे में बात करके कोई
खरंच एक्झिट आत्तापर्यंत मी इतक्या वेळेस हे केलं, पण मला कधीच एक्झिट पोलवाले भेटले नाही की विचारलं नाही की तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कोणाला निवडून येतील, सर्वे करायला कोण आलं होतं ते काहीच माहीत नाही. फक्त exit poll, या पक्षाला एवढे जागा, त्या पक्षाला तेवढे जागा, नेमकं कोणाची सत्ता येईल त्याचं काही नाही आपल्याला. पण exit poll नेमकं काय तो कोणी स्पष्ट करू शकेल?
याद है तुम्हें कितने सवाल पूछे थे
<clears throat>
बेटा, आज रामनवमी है. आज के दिन राम
आहेत का कोणी ऑनलाईन?
जिन्होंने रावण को भगाया था, रावण को मारा था.
बाबा, रावण कहाँ है?
बेटा, रावण
गणपती बाप्पा आहेत का तुम्ही?
जैसे राम जी, जिस दिन वक्त आएगा
आहेत का कोणी ऑनलाईन?
तुम्हारे अंदर के रावण को मैं खुद मार डालूंगा.
और तुम्हें याद है
जर कोणी ऑनलाईन असेल तर एकदा कमेंट करा प्लीज.
तुम्हारी याद. आप आराम करिए, मैं पूजा करके आती हूँ.
लवकर लवकर कमेंट करा.
मैं नहीं चलूंगा बेटा.
नहीं पापा, आप आराम कर लीजिए.
मुझे आना है.
ठीक है, चलिए.
कोणीच कमेंट म्हणजे आहेत ऑनलाईन भरपूर जण, पण बोलायला तयार नाहीत की नेमकं कोणाचं काय मत आहे.
जब मैं बड़ी होंगी, एक दिन शेषनाग मुझे वरदान देंगे और नागलोक की
आहेत का कोणी कमेंट करायला? नाही तर आपण सेक्शन बंद करू दा आणि नंतर कधी उद्या लाईव्ह येतो एकदा. ठीक आहे दादा, मित्रांनो, धन्यवाद आपण आलात आणि.
मुझे यकीन नहीं होता, मैं इतने सालों बाद अपने इस महल में अपने पापा के साथ वापस आई.
हमारा यहाँ आना लिखा, अब तुम ही सोचो.